तुम्ही फक्त मुलगी द्या, लग्नाची जबाबदारी आमची. लग्नसराईत मुलास वधू मिळवण्यासाठी पित्याचा आटापिटा. सध्याच्या घडीला लग्नास योग्य झालेल्या मुलांवर आणि त्यांच्या मुलांच्या आईवडिलांवर खूप चिंताजनक वेळ आलेली आहे. तसेच वधू मुलींच्या आणि त्यांच्या आईवडिलांच्या अपेक्षा मात्र दिवसेंदिवस वाढताना दिसत आहेत. तर मित्रांनो, आज आपण या चालू मुद्द्यावर चर्चा करणार आहोत, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर दररोज नवनवीन माहिती बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मुलांचे लग्नाचे वय वाढत चालले आहे. अनेक ठिकाणी प्रयत्न करूनही विवाह जुळत नाहीत. अनेक वधूवर सूचक मेळावे पालथे घालून झाले, ग्रामदेवतास नवसही केले, मात्र अजूनही लग्न जमत नसल्याने लग्नाळू मुलांची चिंता वाढली आहे. आई वडीलही हतबल झाले आहेत. अशा स्थितीत मुलांसाठी स्थळ पाहायला जाणारी मंडळी तुम्ही फक्त मुलगी द्या, लग्नाचा जो काही खर्च आहे तो आम्हीच करतो असे म्हणत वधूपित्याला गळ घातली जात असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. नोकरीवाल्या मुलाचे जमते, मात्र उच्चशिक्षित असूनही काही कामधंद्याला लागला नाही म्हणून सोयरीक जुळवताना अडचणी येत आहेत. सर्वांनाच नोकरी मिळेल असे नाही, तर खाजगी कंपन्यात काम चांगल्या पगारावर करणारा मुलगा देखील पसंत केला जातो. मात्र दहा पंधरा हजारांवर काम करणाऱ्या सुशिक्षित बेरोजगार युवकांना लग्नासाठी मुलगी मिळत नाही. त्यातच वय वाढत चालल्याने लग्नाविना राहण्याची वेळ येते की काय अशी भीती तरुणाईला वाटत आहे. मुलींची घटती संख्या याला कारण आहे. वंशाचा दिवा हवा म्हणून गर्भातच मुलींचा गळा घोटल्याचा हा परिणाम आहे. मुलांमागे मुलीचे प्रमाण कमी आहे, मात्र मुलाचे हात पिवळे करण्यासाठी वडिलांची दमछाक होत आहे. जिकडे तिकडे सध्या एक प्रश्न उपस्थित होत आहे, आमचा मुलगा लग्नाचा आहे, मुलगी आहे काय? लग्न सोहळ्याचे बाकी सगळे आम्हीच करू, फक्त मुलीच्या वडिलांना सांगा, अशी अवस्था उपवर मुलाच्या वडिलांची झाली आहे. अशा आहेत मुलाबाबत अपेक्षा. नोकरी आणि शेती पण पाहिजे. मुलाला सरकारी नोकरी हवी, तो इंजिनियर असावा, त्याचा शहरात फ्लॅट हवा, त्याला चांगले पॅकेज हवे, हे सर्व ठीक, पण तो एकुलता एकच असावा. लग्नानंतर त्याने शहरातच सेटल व्हावे, आमची मुलगी गावाकडे राहणार नाही, अशी अपेक्षा पालकासह मुलीकडूनही व्यक्त केली जात आहे. आज मितीला प्रत्येक गावामध्ये वयाच्या बावीसाव्या वर्षापासून ते वयाच्या पस्तीस वर्षापर्यंतचे शेकडो तरुण आपले लग्न जमेल कधी या प्रतीक्षेत आहेत.
अनेक मुलांचे वयही वाढत आहे. लग्न जमत नसल्याने अनेक तरुणांमध्ये नैराश्याची भावना वाढीस लागली आहे. काही जण दारूच्या आहारीही जातात. वधूवर सूचक मेळाव्यात लग्नाळू युवक हजेरी लावून कंटाळून गेल्याची चर्चा आहे. तर मित्रांनो, याबाबतीत आपलं मत काय हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.